आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी महापुरानं ऊस पिके अक्षरशः कुजून गेलेत. सोयाबीन, भात पीक, भुईमुग आणि भाजीपाला कुजून गेला असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर आम्ही शेती पिकवायची की नाही असा सवाल पूरग्रस्त शेतकरी करत आहेत. तसेच जनावरांच्या वैरणीची टंचाई मोठ्या प्रमाणात भासत असल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या डोळ्यांमध्ये अक्षरशः अश्रू उभे राहिलेत. यावर शासनाने महापूर न येण्यासाठी ठोस उपाय करावा अशी मागणी कोल्हापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी करत आहेत.
चालू केलो.
दोन हजार एकोणीस, एकवीस, चोवीस ह्या पाच सहा वर्षामध्ये शिरोळ तालुक्यामधील कुरुंदवाड नगरीच्या नगदी पिकाला या येणाऱ्या महापुराने इतका जबरदस्त फटका दिलेला आहे की या भागातील शेतकऱ्यांनी शेती करावी का शेती तशीच सोडून शासनाच्या केवळ मदतीवर जगावं अशी भावना शेतकऱ्यांच्यामधून दिसून येते. यामधील ऊसाची ऊसाची पंढरी म्हणून गणला जाणारा सुपीक जमिनीच्या जमिनीमधील नगदी पिकांची दशा या महापुरानं काय केलेली आहे, योग्य त्या उपाययोजना करून लवकरात लवकर शेत शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा कायमस्वरूपीच्या जमिनी ह्या शेतकरी सोडून देतील, शेती करायचं सोडून देतील आणि शासनाच्या मदतीवरच जगण्याची त्यांच्यावर वेळ येईल किंवा विदर्भात होत असलेल्या आत्महत्यासारखे अनेक आत्महत्या या तालुक्यामध्ये घडून येतील. माझी कळकळीची विनंती आहे शासनाला.
Live Marathi शिरोळहून सुभाष गुरव.